नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्नया यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे कांदा बाजार भाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्परी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर राहुकर एक हजार आठशे त्र्या त्र्याहत्तर क्विंटल किमान दर पाचशे रुपये कमाल दर दोन हजार शंभर रुपये सर्वसाधारण दर एक हजार दोनशे पुढील बाजार समिती अकोला एकशे वीस क्विंटल किमान दर सहाशे रुपये कमाल दर एक हजार आठशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये पुढील समिती छत्रपती संभाजीनगर एक हजार तीनशे सव्वीस क्विंटल किमान दर दोनशे रुपये कमाल दर एक हजार सहाशे रुपये सर्वसाधारण दर नऊशे रुपये पुढील बाधार समिती मुंबई अवकाली आठ हजार सातशे चौदा क्विंटल किमान दर एक हजार शंभर रुपये कमाल दर दोन हजार शंभर रुपये सर्वसाधारण दर एक हजार सहाशे रुपये सात अवकाळी एकशे त्र्याऐंशी क्विंटल किमान दर एक हजार रुपये दर दोन हजार रुपये सर्वसाधारण दर एक हजार